नमस्कार मित्रांनो, मौजे रिसवड या ठिकाणी मैदान आज होते आणि ते मैदानामध्ये आज कोणकोणत्या गटात कोणकोणते बैल पळणार आहेत, चला मग बघूया. गट क्रमांक 1 मध्ये आज थैमान पळणार आहे वजरुशी या गावचा. बघूया काय कमाल करतोय आज थैमान. गट क्रमांक 2 मध्ये चिपळूणकरांचा पक्षा पळतोय आणि लक्षा पळतोय. बघूया आज चिपळूणमधून कोकणातून बैल येत आहेत पळायला. बघा, गट क्रमांक 3 मध्ये वाघेरीकरांचा बैल पळताना दिसेल तुम्हाला. गट क्रमांक 4 मध्ये मिलिटरी अपशीकरांचा चित्र्या असेल कदाचित, तसेच सुर्लीकरांचा आदत किंग पिस्टन हा बैल पळताना दिसेल त्या गटामध्ये. 5 नंबरचा गटामध्ये चरेगावकरांचा आदत किंग चंद्या पळेल आणि त्याच्यासोबत त्या त्या गटामध्ये संभा आबा कालेकर यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. बघूया कोणता बैल पळतोय. 6 नंबरला पळतोय पिंटू शेट मोडकवडके यांचा कॉकटेल. नक्कीच आज कॉकटेलनं आश्चर्याचा धक्का दिला सगळ्यांना. आज पळतोय कॉकटेल 6 नंबर गटामध्ये. 7 नंबर गटामध्ये पळतोय संग्राम उदयसिंह पाटील यांच्या नावाने चिठ्ठी आहे. बघूया त्यांचा कोणता बैल पळतोय. तसेच त्या गटामध्ये रुद्रा नावाचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 8 मध्ये रायबा अभिषेक पवार यांचा पळताना दिसेल. तसेच संतोष तोडकर आणि जीवन ड्रायव्हर यांच्या नावाने चिठ्ठ्या निघालेल्या आहेत त्या गटामध्ये. एक बघूया काय कमाल होते त्या गटामध्ये. गट क्रमांक 9 मध्ये सचिन माने नांदगाव यांचा गुरु पळताना दिसेल. गट क्रमांक 10 मध्ये पाखऱ्या ग्रुप रिसवडकरांचा पाखऱ्या ग्रुप हा बैल पळताना दिसेल. तसेच हिऱ्या शेठ मेजर हा बैल पळताना दिसेल त्या गटामध्ये. गट क्रमांक 11 मध्ये आमदार आणि जेलर हा बैल पळताना दिसेल. तसेच कृष्णा 4129 हा सुद्धा बैल त्या गटामध्ये पळताना दिसेल. गट क्रमांक 12 मध्ये बारीक ड्रायव्हर शिरसवडीकरांच्या नावाने चिठ्ठी आहे. बघूया कोणता बैल पळतोय. गट क्रमांक 13 मध्ये मलकापूर कराड यांच्या नावाने चिठ्ठी आहे. बघूया कोणता बैल पळतोय. तसेच काजू पळतोय हरपळवाडीकरांचा. तसेच गट क्रमांक 14 मध्ये आदत किंग बादशाह हा बैल पळताना दिसेल त्या गटामध्ये. गट क्रमांक 15 मध्ये सरजा राजा कोरेगावकरांचा घरचा साज पळताना तुम्हाला दिसेल आज. गट क्रमांक 16 मध्ये इंद्रा पळेल. तसेच सोन्या 2727 हा बैल पळताना दिसेल. 17 गटामध्ये दीडवाकरांचा सर्जा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 18 मध्ये माणिक पळताना दिसेल. तसेच चरेगावकरांचा स्वामी पळताना दिसेल. गट क्रमांक 19 मध्ये सोन्या आणि बादल ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक 20 मध्ये रायफल आणि वादळ ही जोडी पळताना दिसेल.
गट क्रमांक 21 मध्ये मोरा आणि तेजा घरचाच साज पळताना दिसेल त्या गटामध्ये. गट क्रमांक 22 मध्ये रुद्रा पळेल उंबरगावकरांचा, तसेच चिमणगावकरांचा सरदार त्या गटामध्ये पळताना दिसेल. गट क्रमांक 23 मध्ये सोन्या ड्रायव्हर यांचा आदत किंग मल्हार हा बैल पळताना दिसेल. तसेच 24 गटामध्ये खूप मोठी लढत बघायला मिळेल तुम्हाला. सरदार आणि चिमण्या ही जोडी पळताना दिसेल. तसेच बापूसाहेब भाडळे यांचा आदत किंग वादळ आणि तसेच किरण आप्पा शालगाव कालगावकर यांचा आदत किंग जलवा, एक टॉपची लढत आहे या 24 गटामध्ये. बघूया काय कमाल होते. तसेच 25 गटामध्ये नखऱ्या 74 74 नखरेवाडीकरांचा नखऱ्या पळताना दिसेल. तसेच वादळ पळताना दिसेल शाकीर पठाण यांचं, म्हणजेच बापूसाहेब भाडळे यांचंच वादळ आहे. गट क्रमांक 26 मध्ये सुपनेकरांचा बलमा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 27 मध्ये सैराट आणि महाराज कुंडलकरांचा घरचा साज पळताना दिसेल. गट क्रमांक 28 मध्ये चिमण्या तसेच पक्षा आणि रावण ही 3 बैल पळताना दिसतील. गट क्रमांक 29 मध्ये मांगडेवाडी कात्रज या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. बघूया कोणता बैल पळतोय. गट क्रमांक 30 मध्ये इंद्रा 16-16 हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 31 मध्ये आकाश कदम कोरेगाव यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. कोणता बैल पळतोय त्यांच्या नावाने बघूया. गट क्रमांक 32 मध्ये प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर तसेच नंद्या 333 किवळ यांच्या नावाची चिठ्ठी आहे. बघूया 32 मध्ये काय लढत होते ते. गट क्रमांक 33 मध्ये वाठार किरोलीकरांचा बैल पळताना दिसेल त्यांच्या नावाने. तसेच शाळगावकरांचा पक्षा आणि वाकेवाडीकरांचा लक्षा ही बैल पळताना दिसतील गट क्रमांक 33 मध्ये. गट क्रमांक 34 मध्ये नकऱ्या 74 74 तसेच बिसलेरी हा बैल पळताना दिसेल त्या 34 नंबर गटामध्ये. गट क्रमांक 35 मध्ये सोन्या 27 27 हा बैल पळताना दिसेल तुम्हाला. गट क्रमांक 36 मध्ये कॅप्टन पळेल विहापूरकरांचा, तसेच पालीगावचा शिवा पळेल, तसेच खोडतकरांचा नखऱ्या, म्हणजेच नखऱ्या, शिवा आणि कॅप्टन या तिघांच्यात लढत होईल 36 नंबर गटामध्ये. गट क्रमांक 37 मध्ये पक्षा आणि रावण ही रिसवडकरांची घरचीच गाडी पळताना तुम्हाला दिसेल. गट क्रमांक 38 मध्ये पालीगावचा बैल पळताना दिसेल, तसेच रिसवडकरांचा विकास पाटोळे यांचा बैल पळताना दिसेल. 39 गटामध्ये AK-47 Sarja देगावकरांचा, मी तुम्हाला सांगितलं होतं कालच हा बैल पळणार आहे, त्याचा पायरा बी सांगितलाय.
हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 40 मध्ये आमदार 72 72 तसेच शंभू डॉन ही दोन बैल त्या गटामध्ये त्यांच्या दोघांच्यात लढत पाहायला मिळेल आपल्याला. गट क्रमांक 41 मध्ये शाहीर फॅन्स फडतरवाडी तसेच शंकर रिसवडकरांचा शंकर आणि शाहीर ही दोन बैलांच्या मध्ये लढत होईल त्या मैदानामध्ये 41 गटामध्ये. गट क्रमांक 42 मध्ये फौजी ग्रुप बुलढाणा यांचा आदत किंग जो बैल आहे त्यांचा जो घेतलेला आहे त्यांनी आदत किंग मधला तो पळताना दिसेल. गट क्रमांक 43 मध्ये फलटणकरांचा आदत किंग माऊली हा बैल पळताना दिसेल. तसेच गट क्रमांक 44 मध्ये हॉटेल जिव्हाळा ढाबा अंगापूर यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. बघूया त्यांच्या कोणता बैल पळतोय, त्यांची कमेंट्स करा नक्की. अंगापूरचा जो बैल आहे त्यांच्या नावाने जो पळतोय तो. गट क्रमांक 45 मध्ये अभि शिरतोडे शहापूर यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. बघूया कोणता बैल पळतोय त्यांच्या नावाने. 46 मध्ये विहापूरकरांचा बावऱ्या हा बैल पळताना दिसेल. 47 गटामध्ये SK group Agashivnagar तसेच किसन केसरी बिसलेरी हा सुद्धा बैल पळताना दिसेल त्या गटामध्ये. 48 गटामध्ये युवराज पवार कळंबेकरांचा बैल पळताना दिसेल त्या गटामध्ये. 49 गटामध्ये जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या नावाने चिठ्ठी आहे. बघूया कोणता बैल पळतोय त्यांच्या नावाने. 50 नंबर गटामध्ये रिसवडकरांचा बैल पळतोय, वाघेरीकरांचा बैल पळतोय, इंगवले ट्रेडर्स यांच्या नावाने सुद्धा चिठ्ठी आहे. बघूया 3 गावांची चिठ्ठी त्या गटामध्ये आहे. 51 गटामध्ये मसूरच्या नावाने चिठ्ठी आहे, मसूरच्या गावचा बैल पळताना दिसेल. तसेच उमरजकरांचा बलमा सुद्धा, बलमा ग्रुप उमरज यांच्या नावाने चिठ्ठी आहे. बघूया कोणते बैल पळतायत ते. गट क्रमांक 52 मध्ये पाटण या गावची चिठ्ठी आहे आणि गट क्रमांक शेवट 53 पेठ नाका तसेच रुबाब फॅन्स मसूर यांच्या नावाने चिठ्ठी आहे. नक्कीच आजच्या या रिसवडकरांच्या मैदानामध्ये टोटल 53 गट पळताना दिसतील आणि बकासूर येणार नाहीये. अफवा कुणीही काहीही पसरवेल त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. मी तुम्हाला सांगितलं होतं काल बकासूर आणि कार्तिक ही जोडी पळताना दिसेल, परंतु बकासूरची चिठ्ठी जी आहे ती निघालेली नाहीये, त्याच्यामुळे बकासूर पळणार नाहीये. कुणीही काहीही सांगू द्या, त्यांच्यावरती विश्वास ठेवू नका. धन्यवाद.